स्वर्गीय संतोषांना देशमुख यांना विनम्र अभिवादन करतो आणि सर्व आज आपल्या परभणी जिल्ह्याच्या वतीनं संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून मोर्चा आयोजित करण्यात आला देशमुख भयाचे चे कुटुंबीय सुद्धा इथं उपस्थित येतो आता सगळे खूप बोललेत मी जास्त बोलत नाही पण एक मात्र सांगतो एक मात्र नक्की सांगणार की संतोष भयाला ज्या वेळेस ते काल पोलीस स्टेशनला गेले त्यांना बोलण्यात आलं धमकी देण्यात आलं बरोबर आहे ना कालच ना बरोबर मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो नाही कारण माझा स्वभाव हे मला काहीतरी कुलकुन लागल्याशिवाय आम्ही कोणाच्या वाटा जात नाही पण यापुढ आमचे संतोष भाया तर आता गेलेतच पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनेंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरू देणार आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला त्या मुंड्याचं फिंड्याचं आम्ही तोंडवर नाव सुद्धा घेतलं नाही पण जर देशमुख कुटुंबियांना जर या पुढा त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्याने फिरू देणार नाही आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांना आज सांगतो इथून पुढच्या काळात जर त्रास झाला परळी असो कुणा बीड जिल्हा असो इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलिकून धाराशिव यांना घरात घुसघुसवायच इथून जा। पुढे यांनी लोकांना आता त्रास दिला टप्पर बनी जिल्हा आणि पलिगुन धाराशिव एकदा यांना बघायचं मी असलं कधी बोलत नाही पण व्यासपीठावर एवढे जमलेत सगळ्या पक्षाचे नेते आमदार खासदार ज्या वेळेस अस्मितेचा विषय दोन जर माणसाच्या मुर्देत पडायला लागले तर हे सहन होत नाही आम्हाला माज नाहीये आम्हाला मस्ती पण नाही जर तुम्ही आमचे लेकर उघड्यावरती पाडायला लागला आज काय दशाय कुटुंबाची कसं जगायचं त्या पोरी राणी त्या पोरानं तुम्ही जर आमचे लोक मारून जर तुम्ही तुमच्या आरोपी घरात लपून ठेवता यांना पुण्यात नेमका सांभाळा कुणी सगळे आरोपी पुण्यातच नेमके कसे सापडायला लागले सगळ्याची सगळे आरोपी हे याचा अर्थ तुमच्या सरकार मंत्री मंत्र्यांचे आरोपींना सांभाळायला लागले या मधल्या आरोपींना आणि हत्येतील आरोपींना या दोघांची टेस्ट झाली पाहिजे आणि त्यांना सांभाळणाऱ्या सगळ्यांना आरोपी केला पाहिजे हे नाही झाली ना मग आता कोणतरी म्हणले मला वाटतं खासदार का कोण म्हणले की चार शीट कच्चा होईल सरकारचा ऐकून आणि तिथे मंत्र्याचं ऐकून जर का चार शिटकतच कच्च झालं आणि त्याच्यातला एक बे आरोपी जरा बाहेर आला की मंत्री गोट्याने हल्ला आता तुम्हाला हीच भाषा कळली आता आमचा नावी राजे आम्ही करतो तो, तो जातीवाद म्हणताय देशमुखांना जर आम्ही जरा मागितलं तर आम्हाला जातीवादी म्हणता ही तुमची कोणती भाषा आहे हे नवीन षडयंत्र सुरू आपण जर बोललो आपल्याला म्हणते हे जातीवाद करायला लागले हे तुम्ही नवीन शब्द आणि षडयंत्र आणले आग आम्ही संतोष भाईकडून बोललो की आम्ही जातीवादी आज तुम्ही अरेक आरोपीला संभाळतात ते काय तुम्ही आरोपीला गाड्या झेवून पळता ते काय आणि संतोष भयाला क्रूरपणे तुम्ही मारलं तो जातीवाद नाही आम्ही आरक्षण मागितलं की आम्ही जातीवादी आणि तुम्ही कोल्हाही वरबडून आहे मग तुम्ही जातीवादी नाही यांना काय म्हणायचं ते म्हणू द्या इथून पुढचा जर या समाजावर अन्याय व्हायला लागला तर आपल्याला सुद्धा खरा खुसून बाहेर काढावं लागलाजे आपला ए! आपला नाविलाजे आपल्या लेखाचे जर तुकडे होणार असले तर सहन करायचे सुद्धा काही असते कोणते मराठे आहेत आपण आपण आता साहेब गावागायचा जर पुढच्या काळात आपल्या समाजावरती आणि माता माऊलीवरती हल्ले झाले तर उत्तर जशाला तसा द्यायचा नाही समाज जगणार नाही तुम्हाला सांगतो आपण साथ नाही तर आपण जर आपल्या समाजाच्या पाठीशी खंबीर उभा राहिला नाही तर आपला समाज नाही ठामपणाला उभारा ते संदीप क्षीरसागर ओबीसीचे त्याचा हक्क होऊन जाऊ द्या त्या अण्णाला तसं मारसणार <laughs> असं खि देत असलेच पाहिजेत राव विषय नाही पाय देणारे असलेच पाहिजे या, या <laughs> जो तो कुठल्याही पक्षाचा असू द्या महायुक्ती असू द्या रे तर महाविकास आघाडी असू द्या जो आपल्या बाजूला बोलाल या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी त्याच्या पाठीमाग ठाम उभारायचं त्याला उघड पडू द्यायचं नाही नेत्रित्रोतो जाऊ दे तिकड समाजाच्या बाजूनं त्यांनी तापदेऊन डबल मग त्यांना काचका कळून परभणी कशाला म्हणते दांडे मुळूच तर माग सरकत नाहीत मग यांना करू देतात यांनी फक्त देशमुख कुटुंबियाला डबल त्रास द्या मग यांना काचका सांगू जात यांना त्याचा थोड सापडून द्या त्याला थोडं सापडून द्या त्याला सुद्धा वाजवतो मी त्याला <laughs> आपलं ना डायरेक्ट नाव असत आपल्या ते मोठे नाव नसतं त्यांचं सारखं थकीन आपण असल्या अंदाज नाव नाही डायरेक्ट नाव आणि त्यांनी मध्ये टाकला की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देता त्याला राज्यात फिरून देत नाही तो फक्त थोडा मी तो धनंजय मुंडे याच्यात सापडू द्या किंवा किलवून मिळू द्या याला राज्यातच फिरू द्याला सुट्टीच नाही तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देता तुमची त्या दे भाऊ गेलाय पाणी तपासा तुमच्या जातीचे अधिकारी हस्तक्षेप करायला लागलेत म्हणून ते धनंजय देशमुख बिचार रात्रंदिवस मोटरसायकल हिंडताय आपल्या भावाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून ते होऊन भेटत साडू न घेऊ तुम्ही त्या धमक्या देता देशमुख कुटुंब एकट नाही या राज्यातला सगळा मराठा समाज देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आणि घेऊन तुम्ही हक्काचं काम नाही तो तुमच्या एकट्याचा भाऊ नाही तो, तो आमचा सगळ्यांचा भाऊ आहे ज्या दिवशी तुम्हाला अडचण वाटाल त्या दिवशी जर कायद्याने न्याय दिला नाही तर हा मनोज आहे आणि हॉस्पिटलवर बसलेल्या आणि समोरच्या सगळे मराठे तुमच्या भावाला नक्की न्याय देणार ही शब्द आहे आमचा तुम्हाला आम्ही फक्त कायद्याला मानतो कायदा सुव्यवस्था शांतता राहिली पाहिजे म्हणून आम्ही शांत आहे आणि मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला त्या शब्दावर एक मराठी शांत आहे सगळ्याला फासावर लटकवतील एकही सुटणार नाही सगळे आरोपी पकडले जातील शब्द आहे त्यांच्या कुटुंबाला ही जर त्यांनी पुरा केला नाही तर मग त्यांनाही नाही केल्यावर सांगू आपण मराठी काय असतो कोणाची गळ केली जात नाही आपण जन्माल्यापासून बरेपर्यंत फक्त आणि फक्त मराठ्यांचा हात राहणार ज्या वेळेस मराठीवर संकट येईल त्यावेळेस मी फक्त मराठ्यांच्या बाजून असणार मराठ्यांनी काळजी करायची गरज नाही फक्त मराठे तुटून एकत्र येत जा पाऊस बघायचा नाही एक जीवाने सगळ्यांनी उभं राहत जायचं काम हातातले फेकवण मराठ्यांचे एकजूट कायम दाखवायचे जरी राजकीय नाव असलं तरी पण राजकीय नाव बघितलं की काय काय बाहेर निघतलं हे चुकले याला दिसण्याचं पण ज्या वेळेस जातीवर संकट येईल त्यावेळेस इथून पुढं घराघरातल्या मराठ्यांनी माता मावल्याच बाहेर पडत जा माझा मुलगा म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे जातीवरच संकट परतून लावायला एकजूट दाखवावी लागते संतोष भया देशमुखांना न्याय देण्याचा विडा या समाधान उतरलाय न्याय दिल्याशिवाय राज्यातल्या मराठ्यांनी माग नाही उदय पाच हजार केला पुण्यात मोर्चा आहे पुण्यातल्या आणि त्या जिल्ह्यातल्या बांधवांना उभारे संतोष भयाच्या लेखी आपल्याला हात दिली सगळ्यांनी त्या मोर्चा सहभागीवा रविवारचा दिवस आहे एक दिवस शहरातले आणि जिल्ह्यातले न फिरायला गेले तरी चालाल आपल्या लेकीच्या हाकेसाठी ले नंतर कधी फिरायला काही जणांना जायचं असलं जा पण पुण्याच्या मोर्चात सगळ्यांनी सहभाग घ्यावा तिथं सुद्धा सगळे राजकीय कानावर येते राजकीय मुलं काही काही कणतायत कधीतरी आपण मोठ मन करा आसू द्या कुणी पण मागणी काय हे बघायचं आणि सगळ्यांनीच बाहेर पडायचं ज्या वेळेस सुरुवात करायचा त्यावेळेस करायचा असतो पण ज्या वेळेस आपल्या काळजाला भाग लागले ना त्यावेळेस पक्ष सामाजिक संघटना ग्रुप सगळं बाजूला ठेवून सगळ्यांनी एकजूट येत जा ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे आपण सगळ्यांनी या देशमुख कुटुंबियाला न्याय मिळेपर्यंत टक्केनं त्यांच्या पाठीशोमारा वेळ आली तर पुन्हा एकदा बीडसह जिल्ह्या जिल्ह्यात पुन्हा सह डबल मोर्चे घेऊ पण देशमुख कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत एकाने सरकू नका आणि या पकडलेल्या सगळ्या आरोपींना मुख्यमंत्री साहेबांना परभणी जिल्ह्यातून आमची विनंती आहे मोक्यातले आरोपी आणि हत्येतले आरोपी हे दोन्ही पण एकच आहे खंडणी मुळात हत्या झाली सगळ्यांवरती तीनशे दोन दाखल करून याच्यातला एकही आरोपी सुटला नाही पाहिजे ज्यांनी आरोपीला सांभाळले जे आरोपीला पुण्यात घेऊन गाडीमध्ये गेले हे सगळेचे सगळे लोक यांचा सगळ्यांना सह आरोपी करा ही मुख्यमंत्र्यांना विनंती आणि आपण दिलेला शब्द पाळाल ही आम्हाला आशा आहे ज्या दिवशी मराठ्यांना मुख्यमंत्री त्यांच्या त्या मंत्र्याला आणि त्यांच्या आमदारांना आणि आरोपींच्या पाठीशी घालून साथ द्यायला लागले त्या दिवशी सरकारचा आणि मराठ्यांचा समोरासमोर सामना होणार आहे मुख्यमंत्र्यांना जाहीर सांगतो आणि थांबतो धन्यवाद जय